आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
घरपट्टी वाढीव आकारणीबद्दल मिरज महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार असल्याचे आवाहन भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी केले. मिरज महापालिकेने नवीन कर मूल्यांकनाच्या नावाखाली मालमत्ता धारकांवर लादलेल्या वाढीव घरपट्टीविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भीम आर्मी संविधान रक्षक बलाने दिला आहे. जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली भीम आर्मीने महापालिकेवर गाढव मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. महापालिकेने ठेकेदार व खाजगी कंपन्यांना पोसण्याचे काम थांबवावे, अशी मागणी शेख यांनी केली आहे. महापालिकेने ठेकेदारामार्फत केलेल्या नवीन सर्वेक्षण व कर मूल्यांकनामुळे घरपट्टी दुप्पट, तिप्पट आणि चौपटीने वाढली आहे. यामुळे नागरिकांना प्रचंड आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. जमीर शेख यांनी मिरज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना दिलेल्या निवेदनात पुढील मागण्या मांडल्या. नवीन कर मूल्यांकन रद्द करून जुन्या पद्धतीनेच घरपट्टी आकारणी करावी. महापालिकेने ठराव व मंजुरीनुसारच सर्वेक्षण जनतेस खुले करावे. सक्षम कर्मचारी असतानाही खाजगी कंपनीला ठेका देणे थांबवून मालमत्ता धारकांची आर्थिक लूट थांबवावी.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरजेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे, ते पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे 3 ते 5 पटीनं वाढ झालेली आहे, ते त्वरित मागे घ्यावे, अन्यथा आम्ही महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. आज महापालिकेनं जे नागरिकावरती जे जिजिया कर लागू केलेला, आकारलेला आहे, त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जनतेला दिलासा द्यावा. कारण महापालिकेने जे कर लादलेलं आहे, ते कर लागू केलेलं आहे, ते ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे. जे जुनं घरपट्टी होते, ज्यांना 8 ते 10 हजार, 5 हजार जे घरपट्टी होती, त्यांना डायरेक्ट 3 ते 5 पटीनं वाढून 25-25, 30-30 हजार घरपट्टी आलेली आहे. त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घ्यावा, अन्यथा भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरज महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.